हे बघा, असं पीठ घ्यायचं, ह्याच्यात टाकायचं, ठीक आहे. आधी आपण आधी राहू दे, त्यांना कळलं पाहिजे ना आता चालू झालंय म्हणून.
दोन चमच खाद्य.
हां, खाद्य त्यांचं चालू झालं कळलं पाहिजे. असं टाकलं की अशी खाली नेऊन आपल्याला टाक. तर हे बघा, ह्याला ना होल मारून आता घेतलं या बॉटलला, वरतून बॉटल कापली. आणि जसं तुम्हाला माहिती आहे आपण जे बॉटलमध्ये पीठ टाकून बोयरं पकडतात किंवा गुंजे मासे पकडतात ना, ते करायला चाललो आहे. तर त्यासाठी अशी ही दाबणने होल मारून घेतलेत. आता बांधून घेतो. आणि इकडे जे शिसं लावलं आहे ना, मी स्पेशली शिसं लावतोय का, कारण ना फेकताना बॉटल प्रॉब्लेम होतो. दगड आतमध्ये टाकून जर फेकली तर दगड पडला किंवा मग नीट जात नाही. तर त्यामुळे ना शिसं एका साईडला बांधून घेतो हे प्रॉपर, आणि तुम्हाला दाखवतो कसं बांधलंय ते. बघा, हे इकडे शिसं लावलेत ना ह्या साईडला, सेम अजून चार लावतोय, म्हणजे एकदम चांगलं जड होईल. तसंच आपल्याला घेऊन जायचंय खाली. तर हे बघा, इकडे गाठ बांधून घेतलं आपण, असं बांधलंय. इकडे पीठ पण घेतलंय. आणि आता जायचंय सरळ नदीवर. चला बघूया काय आपल्याला सापडतंय का आज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थात Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. इकडे माझ्या हातात बघताय, मगाशी आपण बांधत होतो ही बॉटल आणि हे पीठ आहे. तर बॉटल बॉयर जे म्हणतात, याच्यात पीठ टाकून नंतर आपण खाली पाण्यात टाकणार आणि मासे जे गुंजे असतात Mullet fish, ते आपल्याला कदाचित मिळण्याची शक्यता आहे. जे काय मासे मिळतील नक्की तुम्हाला दाखवणार. आणि पद्धत तुम्हाला सुद्धा बघा कशी वाटते ती, कारण मी खूप व्हिडिओमध्ये बघितलं आहे, यूट्यूबवर सुद्धा, इंस्टाग्रामवर सुद्धा, सगळीकडे बघितलं आहे. तर हे यूज करतात आणि याच्यात पीठ टाकून नंतर मासे पकडतात. तर मस्त आहे पद्धत, तुम्ही सुद्धा ट्राय करा तुमच्याकडे खाडी वगैरे असेल स्पेशली तर. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सध्या आहे ना भात कापणीचा सीझन चालू आहे, पण आपण चालू आहे मासे पकडायला. घरातले शिवाय घालतात पण ठीक आहे, दोन दिवसासाठी आलो आहे तर म्हटलं आधी पहिले मासे पकडून घेऊया, मग करूया. आणि इकडे ना बघा, रानातली केळी असते ना, तिचं हे आहे, आणि याला केळी लागलेत बघा. काहीतरी बोलतात त्याला, आता मला पण नाही माहीत. आमच्याकडे चवय बोलतात, चवय. तुमच्याकडे काय बोलत असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पाठीमागे बघाल तर भात पूर्ण पिकलं आहे बघा, मळा भरला आहे भाताने. याचासुद्धा एक व्हिडिओ टाकणार आहे, नक्की चॅनलवर जाऊन बघा. आता भात कापणी चालू आहे खाली.
हे बघा भात सर्व पिकलंय, इकडे पडलंय पण थोडंसं भात, आणि तिकडे भात कापणी चालू आहे. पप्पा आणि काका भात कापतात इकडे, भात कापणी चालू आहे.
पण इथं उभा आला
रान नशीब जास्त नाही, दूध वगैरे काय नाही ना, पण भात नाही एवढं बघा झालेलं, एवढं खास नाही झालं.
ते हॉटलावर पडीत गावलं
हे बघा भात नाही, गवत जास्त झालं, भात कमी आहे. आणि इकडे पुढे आमची मुचकुंदी खाडी, नदी, वॉटेवर जे तुम्हाला आवडेल बोलायला ते. इकडे वरती आमची घरं आणि खाली नदी. जायचा रस्ता आहे का पहिलं चेक करूया, नंतरच खाली जाऊया. आहे आहे आहे, ओके. होडी नाही पण. आणि छोटे छोटे बिळं दिसतात ना, हे हाडग्यांच्या हडगे छोटे खेकडे असतात त्यांची बिळं आहे ती. ओके चला आपण ट्राय करूया पकडायला. हे बघा असं पीठ घ्यायचं, ह्याच्यात टाकायचं, ठीक आहे.
हम्म. हम्म. दोन चमच
आधी आपण आधी राहू दे, त्यांना कळलं पाहिजे ना आता चालू झालंय म्हणून.
हम्म. हम्म. खाद्य.
हां खाद्य त्यांचं चालू झालं कळलं पाहिजे. असं टाकलं की अशी खाली नेऊन आपल्याला टाकायची.
हम्म.
आता ही सोडवायला हवी जरा थोडीशी लाईन.
थांब दाखवते, सोडता.
थांबा,
थांब, सोड जा.
ओके ठीक आहे.
चौकासावी तसं जाशील.
डायरेक्ट खाली पाण्यात.
हम्म, उंच आहे पाणी, बाकी काय नाही.
होय,
भरतीवर यायला हवा तस इथं इथं.
सुरुवात भरती झाली तेव्हा ना.
हम्म, आता हे वाटलं बघ, वर पाणी होतं माहित. हां बस.
जरा पकड असं एक मिनिट, जरा सोडव सोडव,
हम्म, सोड. हां बस बस, जास्त पण लांब नाही.
नाही सोडव, खाली जायची पुढे, खाली बुडली पाहिजे.
अरे होतो होतो.
सोडव दाखवतो मी.
हां बुडणार तेवढी बस बुडणार.
काय नाही बुडणार, काय बुड होय
अरे बाबा बुडणार मग मला माहिती आहे बुडणार. टाक होतं होतं जास्त.
टाकू,
हां अशी समोर आहे.
ती हळूहळू जाणार आता. जरा पुढे जायला पाहिजे होती, आता बुडाले पूर्ण. तर अशी टाकायची खाली.
हम्म. पण ते कळणार कसं?
हे इथं आलंय जवळ, पुढे जायला पाहिजे त्या कोपऱ्यात. कळणार कसं, वर पुढे ओढत नेणार, पुढे पुढे जाणार. पाणी जरा भरता भरता असं ना जर भेटलं असतं.
भरायला भरत आहे खाली बघ, फुटभर खाली.
बा बांधायला लेट झाला, उद्या यायला पाहिजे टायमात. वॉटर इथं आले असं मला वाटतं, इकडे जायची वेळी पुढे.
नाही फिरलं पाणी, पाणी फिरलं की वरचा मासा थांबत नाही.
बस बस बस, कुठे टाकू?
असा असं तिरकी किती ते दिसतंय ना, हा तसं टाक.
हा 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 कळलं कळलं.
हा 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 सुटलाय, सुटलं नाही, अडकणार.
काय साप सुटलाय काय बघ, याचा अडकल साप.
हा बरोबर आहे.
अशी आता बरोबर.
रो तिच्या आहे बुडले आता, बरोबर आहे. थांब आता तिथंच मी जातो.
हा आता बरोबर आहे.
दोन ठेवले ते.
मासे नाही तर नाही, शाळेचं पाणी तरी पिऊया. आता इथून काढलेली शाळी आम्ही आणि आता पाणी पिऊया मस्त.
इथं पण हे ह्याला पण आहे हे बघ बाबू, डोकीच्या वर.
हा ना,
नाही.
होय, डोकीच्या वर.
योगू वगैरे आले की होते त्यांना. इकडे खाली टाकून ठेवले बॉटल, पण काय त्याच्यात मासा नाही सापडत आहे. पण ठीक आहे, आपण तुम्हाला दाखवली तरी पद्धत कशी असते. तर त्याच्यातून एकदा मासा आतमध्ये गेला की फिरायला भेटत नाही, त्यामुळे अडकतात बोयरं. भात कापणी झाली पण भात नाही चांगलं नाही यावर्षी. भाताची वाट लागली सगळी. गवत मात्र दिसतंय. अजून एवढं कापायचं या साईडला पण आहे इकडे अजून. आणि ते तिकडे समोर दिसतंय ना गोल केलेलं रचलेलं, त्याला आमच्याकडे उडवं म्हणतात. आडवं उडवं उडवी. त्यात रचून ठेवतात भात तसंच, आणि नंतर शिमगा असतो त्या टायमाला झोडून घरात नेतात. तोपर्यंत हे असंच राहणार बाहेर. हे भिजलं तरी काय प्रॉब्लेम नसतो, कारण भात आतमध्ये असतं. तुम्हाला कसं रच रचतात ना ते पण दाखवतो नेऊन कसं असतं ते, तुम्हाला आयडिया येईल काय असतं. हे रचलेलं आहे पूर्ण, कापून सुकवतात असं, खाली सुकवलंय तसं, आणि हे डायरेक्ट भारे आणून असे टाकायचे. याला आता भात आहे बघा पूर्ण ह्याच्यात, गोल असं रचून ठेवतात. नंतर मग झोपड्यासारखं वरतून बांधून टाकणार. एकदा पूर्ण रचून झालं ना, खूप हायटेड करतात, घरासारखं थोडक्यात करतात हे, झोपडीसारखं. भात तसंच आहे अजून. सकाळचे चार वाजलेत, दिवाळी आहे आज, आणि आपण बघा चाललोय पहाटेला मासे पकडायला ह्या काळोखातून. फुल काळोख आहे, अंधार बाहेर. गाडी काढूया बाहेर आता आणि जाऊया.
तर आता घरी आलेलो, मासे काय आपल्याला सापडले नाही एवढ्या काळोखातून चार वाजता जाऊन सुद्धा. पण आपलं जे जाकादेवी मंदिर आहे ना, जाताना भालावलीतून लागतं, तिकडे बिबट्या होता आणि एकदम असं गाडीच्या समोर आला, म्हणजे बसलेला होता रस्त्यात आणि मी अचानक गाडी पुढ्यात नेली टर्नला, अशी वाट लागले ना तिकडून ते तिकडून जाऊन Fishing करून येईपर्यंत डोक्यातच ते होतं की बाई बिबट्या होता बिबट्या होता. येताना सुद्धा आम्ही एकदम हळूहळू आलेलो, तर पुन्हा मध्ये नको यायला, पण तो एक वेगळा एक्सपिरियन्स भेटला. मासे तर नाही भेटले पण बिबट्या दिसला.